म्हाडाच्या ७५ इमारतींचा विकास रखडला असून याचे तातडीने प्रश्न मार्गी लावावे असं आमदार संजय केळकर यांनी म्हटलंय. शिवाईनगर परिसरात म्हाडाच्या ४० वर्ष जुन्या ७५हून अधिक इमारती असून लेआउट मंजुरी अभावी त्यांचा विकास रखडला आहे. याबाबत येथील शेकडो रहिवाशांनी साकडे घातल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी संयुक्त बैठक आयोजित करून म्हाडा आणि ठाणे महापालिका अधिकाऱ्यांना त्रुटींची पूर्तता करून मंजुरी देण्याचे निर्देश दिले आहे. त्यामुळे आता येथील सर्व गृहनिर्माण संस्थांच्या विकासाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. शिवाईनगर येथे म्हाडाच्या वसाहती ८० आणि ९०च्या दशकात उभारण्यात आल्या असून सध्या येथे ७५हून अधिक इमारती असून ३५ ते ४० वर्ष वयोमानाच्या झाल्या आहे. या इमारती जुन्या झाल्या असल्याने पुनर्विकासाची गरज निर्माण झाली आहे. दरम्यान म्हाडाने ठाणे महापालिकेकडे ३ FSI देऊन सुधारित लेआउट मंजूर करण्यासाठी विकास प्रस्ताव दाखल केला आहे. या प्रस्तावानुसार महापालिकेने काही त्रुटी काढल्या असून त्याची पूर्तता करण्याचं म्हाडाला कळवलं आहे. परिणामी हा प्रस्ताव महापालिकेकडे पडून असल्याने मंजुरी अभावी येथील गृहनिर्माण संस्थांना विकास प्रस्ताव दाखल करता येत नाहीये. ते येथील रहिवाशांनी ही बाब आमदार संजय केळकर यांच्या निदर्शनास आणून देत मार्ग काढण्याची विनंती केली आहे. त्यानुसार केळकर यांनी ठाणे महापालिका आणि म्हाडा प्रशासनाला तातडीने हालचाली करण्याबाबत पत्र देखील दिले आहे. आज शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीमध्ये ठाणे महापालिका शहर विकास विभागाचे सहाय्यक संचालक कानडे तसेच कार्यकारी अभियंता, म्हाडाचे मुख्य अधिकारी, त्यासोबतच शिवाईनगर येथील गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. केळकर यांनी लेआउट मंजुरीबाबत काढण्यात आलेल्या त्रुटींची समन्वयातून तातडीने पूर्तता करण्याच्या सूचना या ठिकाणी केल्या आहे आणि याबाबतचा निर्णय तात्काळ न घेतल्यास जुन्या इमारती कोसळून किंवा धोकादायक होऊन दुर्घटना घडू शकतात अशी भीती केळकर यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्यामुळे लेआउट लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा, तसंच गृहनिर्माण संस्थांच्या लीज करार, थकीत लीज भाडे आणि बांधकाम पूर्णत्वाचा दाखला या कागदपत्रांविषयी गृहनिर्माण संस्थांना वेठीस न धरता त्यांना सहकार्य करावे अशी सूचना केळकर यांनी या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिली आहे.